कुत्रिमेला कशा शिंग विंग लागला तो जा जर तू काळो ऐकणार नाही हो काळो ऐकणार नाही काळो ऐकणार नाही काळू कस ऐक काळो ताट आहे कुत्री पण जातात अरे अरे कुत्रीच्या शिंग बिंग लागल जो ऐकतच नाही मगात पासून लागला वाट जोरात लागला આગા <Saint> <altogether> मग ऐकणार ना सुटणार नाही द्या एवढ्या सोडवू घेत पण सुटणार नाही त्या हा आता सुटतो फळाला अरे दोघ पण ऐकत नाही कुत्रे कसे मारतात आशिंग बिंग लागल आपण <laughs> कुत्र्याचा विषय काय का माहिती तो ना हे कंटिन्यू इथले येत रेका हे करत नाही कुत्री मधी मेला ऐकतच नाही कुत्री पण धर र राणी कानाकधर काना आज वय कशा मधी येत भारी ना, ना कुत्री बघ त्यांच्यात कुत्री बघ कस पंच पंच कुत्री पंच कुत्री बघ बघ हा कुत्री पंच आहे

రూపాటా పండ్రోనా